आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दोन पक्ष एकत्र येतील की नाही, आलेत का, त्या दोन पक्षांचा तो प्रश्न आहे. त्या दोन पक्षांनी आपापल्या भूमिका घ्यायलाही ते खुले आहेत. त्यांचा तो सर्वस्वी त्या दोन पक्षांचा निर्णय आहे. त्यामुळे त्यावरही काही आम्ही प्रतिक्रिया दिली पाहिजे ही आजची वेळ नाही. पण कालचा कार्यक्रम आणि मराठी भाषा या विषयावर प्रतिक्रिया द्यायची असेल तर कालचा कार्यक्रम, त्यात झालेली भाषणं आणि मांडलेला त्या ठिकाणचा संपूर्ण इव्हेंट याला बघून मी एवढंच म्हणेन, एकाचं भाषण अपूर्ण, दुसऱ्याचं भाषण अप्रासंगिक आणि संपूर्ण कार्यक्रम अवास्तव. आणि मी ज्यावेळेला एकाचं अपूर्ण असं म्हणतो त्या अर्थी जरूर एकाने मराठी विषयावरच राहण्याचा प्रयत्न केला ही चांगली गोष्ट आहे, पण मांडणी करताना मांडलेले मुद्दे विपर्यासाचे होते. या प्रत्येक मुद्द्याला मी खोडू शकतो. माहिती संपूर्ण नाही. त्रिभाषा सूत्री कधी आली यांच्या गावातही ती माहिती नाही, कोणी आणली याबद्दलची माहिती दिली ती भाषणात चुकीची. देशात अन्य कुठे त्रिभाषा आहे, साधं गुगल केलं असतं तरी त्यांना उत्तर सापडलं असतं. असं धादांत खोटं म्हणून अपूर्ण. मी प्रत्येक गोष्ट मांडू शकतो. त्यामुळे एकाचं भाषण अपूर्ण, दुसऱ्याचं भाषण तर अप्रासंगिक. विषय मराठीचा, ते सोडून ट ला ट, फ ला फ आणि घ ला घ या पद्धतीचे टोमणेबाज भाषणाची परंपरा. आणि केवळ उद्धवजींच्या भाषणात तर सत्ता गेल्याचा जो ससेहोलपटपणा होता, उद्विग्नता होती, तडफड होती, या पलीकडे काहीच नाही. त्यामुळे मराठी हा विषय धरला, हिंदी ऐच्छिक भाषा हा विषय धरला तरी उद्धव ठाकरेंचं भाषण अप्रासंगिक, राज ठाकरेंचं भाषण संपूर्ण नाही, अपूर्ण. आणि त्यामुळे हा कार्यक्रमच अप्रासंगिक होता. याचं कारण ना भाषेचा विषय, ना विद्यार्थ्यांच्या भविष्याची चिंता. आणि म्हणून मग महानगरपालिकेचाच मग यांच्या महत्वाकांक्षेचा, राजनैतिक महत्वाकांक्षेचा विषय आहे, त्याला राजनैतिक उत्तर आम्ही देऊ सक्षम आहोत.